नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 12वी कविता महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया या कवितेचा अभ्यास करणार आहोत. महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया या कवितेचे कवी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. अण्णाभाऊ साठे हे एक कथाकार, कादंबरीकार म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांच्या एकूणच साहित्याचा विचार करत असता अण्णाभाऊंनी जे साहित्य लिहिलं ते वास्तववादी साहित्य होतं. मनोरंजनात्मक किंवा कल्पनात्मक साहित्य त्यांनी कधी लिहिलेलं नाही. त्यांचा वारणेचा वाघ, फकीरा या कादंबऱ्या असतील, चिखलातील कमळ ही कादंबरी असेल किंवा त्यांच्या विविध कथा आहेत त्यामध्ये सुलतान नावाची कथा असेल, या सगळ्या कथा कादंबऱ्याचा विचार करत असताना समाजामध्ये हिंडताना फिरताना आजूबाजूला ज्या गोष्टीचा अनुभव आला, जे पाहिलं डोळ्यांनी, जे दिसलं तेच अण्णाभाऊंनी आपल्या कथा कादंबऱ्यामधून मांडलेलं आहे. अण्णाभाऊ आपल्या साहित्याचं प्रयोजन सांगताना म्हणतात की जे जीवन मी जगलं, पाहिलं, अनुभवलं तेच मी माझ्या साहित्यातून मांडलं. मला कल्पनेची पंख लावून भरारी मारता येत नाहीत. म्हणजे अण्णाभाऊच्या साहित्य लेखनाची प्रेरणाच होती की समाजामध्ये हिंडताना फिरताना जे समस्या, जे प्रश्न जे डोळ्यांनी दिसतात तेच आपल्या साहित्यातून मांडावेत. आणि म्हणून अशा पद्धतीने एक वास्तववादी साहित्यिक म्हणून देखील अण्णाभाऊला ओळखता येईल. अण्णाभाऊ साठे हे साम्यवादी विचारसरणीचे होते. जेव्हा रशियामध्ये रशियन राज्यक्रांती झाली आणि त्यानंतर अण्णाभाऊ जेव्हा रशियाला गेले आणि रशियातून परत आल्यानंतर त्यांनी माझा रशियाचा प्रवास नावाचा प्रवास वर्णनपर पुस्तक लिहिलं. त्या पुस्तकामध्ये अण्णाभाऊंनी रशियाने केलेली प्रगती, कामगाराच्या हातात सत्ता आल्यानंतर रशियात झालेला बदल या गोष्टीची माहिती दिलेली आहे. एकूणच त्यांची महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया या कवितेचा जर आपण विचार केला तर ही कविता कविता व माझा रशियाचा प्रवास या पुस्तकातून घेतलेली आहे. महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया या कवितेमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी महाराष्ट्रावर त्यांचं असणारं प्रेम आणि मराठी माणसांनी महाराष्ट्राविषयी असणारी अस्मिता या गोष्टीचं वर्णन केलेलं आहे. जेव्हा भारतामध्ये भाषावर प्रांतरचना सुरू झाली आणि वेगवेगळी राज्य निर्माण होऊ लागली, जसं की कर्नाटक असेल, महाराष्ट्र असेल, आंध्र प्रदेश असेल, गुजरात असेल. जेव्हा ही भाषिक प्रांतरचना सुरू झाली त्यावेळेला मुंबई ही गुजरातमध्ये राहावी यासाठी काही गुजरातमधल्या राजकीय नेत्यांनी प्रयत्न सुरू केले होते. परंतु मुंबई ही महाराष्ट्राचाच एक भाग आहे आणि महाराष्ट्रासाठी अत्यंत महत्त्वाची आहे आणि म्हणून ती महाराष्ट्रामध्ये राहावी यासाठी संयुक्त महाराष्ट्राची चळवळ सुरू झालेली होती त्या काळामध्ये. या संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये अनेक लोकांनी सहभाग घेतलेला होता. राजकीय विचारवंत असतील, राज्यकर्ते असतील, त्याबरोबरच काही लेखक, विचारवंत, साहित्यिक यांनी देखील आपापल्या पद्धतीनं मुंबई महाराष्ट्रात राहावी यासाठी जनजागृतीचं कार्य सुरू केलं होतं. मराठी माणसाला एक प्रकारे पेटून उठवण्याचं सामर्थ्य या लोकांनी आपल्या कार्याच्या माध्यमातून सुरू केलं होतं. याच संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या शाहिरीच्या माध्यमातून, कवनाच्या माध्यमातून आपले सहकारी शाहीर अमर शेख असतील, गवाणकर असतील यांना सोबत घेतलं आणि महाराष्ट्राच्या खेडोपाडी पायी प्रवास करून आपल्या शाहिरीतून, कवनातून लोकांमध्ये जागृती केली की मुंबई ही महाराष्ट्रामध्येच राहावी. म्हणजे अशा पद्धतीनं संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या काळामध्ये मुंबई महाराष्ट्रात राहावी यासाठी प्रत्येक मराठी माणसाला तयार होण्याचं कार्य, सज्ज राहण्याचं एक आव्हान, एक प्रेरणा या कवितेच्या माध्यमातून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी दिलेली आहे, ती आपण पाहूया. तर सर्वप्रथम कविता आणि त्यानंतर कवितेचा भावार्थ. कंबर बांधून ऊट घाव झेलाया, महाराष्ट्रावरूनी टाको वाळून काया. महाराष्ट्र मंदिरापुरती पाजळे यशाची ज्योती, सुवर्णधरा खालती निले अंबर भरले वरती. गड पुढे पोवाडे गाती भुशवी तिला महारती, तो अरबी सागर लागे जयाच्या पाया, महाराष्ट्रावरूनी टाक ओवाळून काया. ही मायभूमी धीरांची, शासनकर्त्या वीरांची, घामाची आणि श्रमाची, खुरप्याची आणि दोरीची, संतांची शाहिरांची, त्यागाच्या तलवारीची, स्मरून धुरंधर आता त्या शिवराया, महाराष्ट्रावरूनी टाक ओवाळून काया. पहा पर्व पातले आजचे संयुक्त महाराष्ट्राचे, साकार स्वप्न करण्याचे, करी कंकण बांधून साचे, पर्वत उलथून यत्नाचे, सांधू या अखंड कित्याचे, त्या या सत्यास्तव मैदानी शंख फुंकाया, महाराष्ट्रावरूनी टाको वाळून काया. धरध्वजा करी ऐक्याची, मनीषाजी महाराष्ट्राची, पाऊले टाक हिमतीची, कणखर जणू पोलादाची. घे आन स्वातंत्र्याची, महाराष्ट्रास्तव लढण्याची, उपकार फेडूने जन्मभूमीचे जाया, महाराष्ट्रावरूनी टाक ओवाळून काया. म्हणजे या कवितेच्या माध्यमातून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रत्येक मराठी माणसाला एक आव्हान करतात की ज्या महाराष्ट्रामध्ये आपण जन्माला आलो त्या महाराष्ट्राच्या अखंडतेचं कार्य आता सुरू झालेलं आहे. हा महाराष्ट्र अखंड राहावा, मुंबई महाराष्ट्रात राहावी यासाठी प्रत्येक मराठी माणसाने आपला देह काया महाराष्ट्रावरून आता ओवाळून टाकण्याची वेळ आलेली आहे. म्हणजे प्रसंगी आम्हाला आमचा देहत्याग करावा लागला तरी चालेल, पण अखंड महाराष्ट्रासाठी प्रत्येक मराठी माणूस आता एक झाला पाहिजे, अशा प्रकारचं आव्हान, अशा प्रकारची जनजागृती या कवनाच्या माध्यमातून, या गीताच्या माध्यमातून अण्णाभाऊंनी संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या काळामध्ये प्रत्येक मराठी माणसांना एक आव्हान केलेलं होतं. तर अण्णाभाऊ साठे काय म्हणतात? कंबर बांधून ऊट घाव झेलाया, महाराष्ट्रावरूनी टाको वाळून काया. की हे मराठी माणसा, हे जे संयुक्त महाराष्ट्र चळवळीचं जे कार्य प्रारंभ झालेलं आहे, तर आज प्रत्येक मराठी माणसांनी कंबर बांधून उठायचं आहे. कुठलाही घाव झेलायची तयारी आज ठेवायची, कारण महाराष्ट्रावरून आज आपल्याला आपला देह काया ओवाळून टाकायची आहे. महाराष्ट्र मंदिरापुरती पाजळे यशाची ज्योती, सुवर्णधरा खालती निले अंबर भरले वरती. की महाराष्ट्ररूपी हे जे मंदिर आहे हे साधं सुंदर मंदिर नाही.
इथं अनेक यशाच्या ज्योती पाजळलेल्या आहेत. म्हणजे महाराष्ट्राचा इतिहास शूरवीरांचा आहे, पराक्रमाचा, शौर्याचा इतिहास आहे. आणि म्हणून आज महाराष्ट्र मंदिरापुरती म्हणजे एकूण महाराष्ट्राचा विचार करत असताना अनेक यशोगाथा या महाराष्ट्राने पाहिलेल्या आहेत. अशा या महाराष्ट्राच्या अखंडत्वासाठी आपल्याला सज्ज व्हायचं आहे. महाराष्ट्र हा साधासुद्धा नाही. सुवर्णधरा खालती निले अंबर भरले वरती, गडपुढे पोवाडे गाती भूषवी तिला महारथी. म्हणजे महाराष्ट्राची भूमीच इतकी सुंदर आहे की रत्नाची खाण आहे. इथल्या शेतामध्ये सोनं पिकलं जातं, इतकी समृद्ध संपन्न असणारी ही भूमी आणि वरी निळ्या रंगाचा आकाश आहे. महाराष्ट्र हा सुजलाम सुफलाम आहे, वैभवशाली महाराष्ट्र आहे आणि शूरवीरांचा महाराष्ट्र आहे. इथले गड किल्ले जर आपण पाहिले तर शौर्याचा पोवाडा गाणारे गड किल्ले आहेत. म्हणजे अनेक महारथींनी या महाराष्ट्राला भूषवलेलं आहे. अशा या महाराष्ट्राला अखंड ठेवण्यासाठी, आमचा एकूण संपन्न महाराष्ट्र आहे त्या परिस्थितीत टिकून ठेवण्यासाठी, याचं विभाजन होऊ नये, मुंबई महाराष्ट्रातून वेगळी जाऊ नये, यासाठी प्रत्येक मराठी माणसानं पुढे आलं पाहिजे. तो अरबी सागर लागे जयाच्या पाया, महाराष्ट्रावरूनही टाको वाळून काया. की आज अरबी समुद्र देखील ज्याच्या पाया पडतो असा हा महाराष्ट्र आहे. म्हणजे महाराष्ट्र हा साधासुद्धा नाही, शूरवीरांचा, पराक्रमांचा, शौर्याचा आणि सामर्थ्यशाली, वैभव संपन्न, नैसर्गिक संपन्नता लाभलेला महाराष्ट्र आहे. अशा या महाराष्ट्राच्या अखंडत्वासाठी आज देह ओवाळून टाकण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाने तयार झालं पाहिजे. ही मायभूमी धीरांची, शासनकर्त्या वीरांची, घामाची आणि श्रमांची, खुरप्याची आणि दोरीची. ही महाराष्ट्राची मायभूमी साधीसुधी नाही, ही धीरांची, शूरांची, वीरांची भूमी आहे. इथला प्रत्येक मराठी माणूस घाम गाळतो, कष्ट करतो, श्रम करणाऱ्यांची ही मायभूमी आहे. खुरप्याची आणि दोरीची. खुरपे म्हणजे विळा असतो, विळ्याच्या आकारापेक्षा लहान असणारी ती खुरपे, ज्यानं शेतातलं तण, पिकातलं तण काढलं जातं. दोरीची आहे. अनेक शूरवीरांनी आपल्या कंबरला दोर बांधून अनेक गडकिल्ले मिळवलेले आहेत. अशाही खुरप्यांची, दोरींची, या शूरवीरांच्या कष्टाची, घामाची, पराक्रमाची ही भूमी आहे. संतांची, शाहिरांची, त्यागाच्या तलवारीची, की ज्यांनी अनेकांनी आपल्या देहत्याग केला, हातात तलवारी घेऊन जे या महाराष्ट्राच्या अखंडत्वासाठी लढले, अशा लोकांची ही महाराष्ट्राची भूमी आहे. संतांची आहे, शूरवीरांची आहे, शाहिरांची आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये थोर संत होऊन गेले, शूरवीर होऊन गेले. म्हणजे महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, शूरवीरांची भूमी आहे. आणि अशा या अखंड महाराष्ट्रापासून जर मुंबई कुणी घेत असेल तर ते शक्य होणार नाही आणि आम्हाला ती जाऊ द्यायची नाही. आणि म्हणून प्रत्येक महाराष्ट्रीयन माणसांनी आमचा महाराष्ट्राचा इतिहास आठवावा. आम्ही कोणत्या राज्यातले आहोत, आमच्या राज्याचं पराक्रम काय आहे, आमचं शौर्य काय आहे, आमची भूमी किती संपन्न आहे, या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन अखंड महाराष्ट्रासाठी पुढे यायचं आहे, असं आव्हान या कवितेच्या माध्यमातून अण्णाभाऊ करतात. स्मरून धुरंधर आता त्या शिवराया, महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया. छत्रपती शिवरायांचा हा महाराष्ट्र आहे की ज्यांनी कमी मावळे घेऊन तेवढ्या मोठं प्रचंड सैन्य असणाऱ्या मोगलांचा बंदोबस्त केला, अशा शूर राजांचा हा महाराष्ट्र आहे. त्या छत्रपती शिवरायांना स्मरण करायचे, आठवण करायची. आम्ही छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रातले महाराष्ट्रीयन माणसं आहोत आणि म्हणून प्रत्येक महाराष्ट्रीयन माणसांनी आपला जीव ओवाळून टाकायचा आहे या महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्राच्या अखंडत्वासाठी. पहा पर्व पातले आजचे संयुक्त महाराष्ट्राचे, साकार स्वप्न करण्याचे करी कंकण बांधून साचे. की अण्णाभाऊ म्हणतात हे पर्व आता सुरू झालेलं आहे संयुक्त महाराष्ट्र चळवळीचं आणि या पर्वामध्ये आता सगळ्यांनी सहभाग नोंदवायचा आहे. का नोंदवायचा आहे? आम्हाला आमच्या अखंडत्वाचं, अखंड महाराष्ट्राचं स्वप्न आज साकार करायचं आहे आणि त्यासाठी प्रत्येकाने आपल्या हातामध्ये कंकण, करी म्हणजे हात, हातात कंकण बांधायचं आहे की काही झालं तरी आम्ही आमचा महाराष्ट्र अखंड ठेवणार आहोत. पर्वत उलथून यत्नाचे सांदू या खंडकी त्यांचे, की अनेक प्रयत्नाचे पर्वत आम्हाला इथे उभे करायचे. काहीही झालं तरी महाराष्ट्रापासून मुंबई वेगळी होणार नाही यासाठी आम्ही अखंड प्रयत्न करणार आहोत. प्रयत्नाचे पर्वत आम्ही या ठिकाणी उभे करणार आहोत आणि काही करून आमचं अखंडत्व, ऐक्यत्व आम्ही टिकून ठेवण्याचं काम करणार आहोत. या सत्यास्तव मैदानी शंख फुंकाया, महाराष्ट्रावरून टाकव वाळून काय. की हे सत्य आहे की आमचा महाराष्ट्र अखंड राहिला पाहिजे आणि यासाठी आमच्या अखंडत्वाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी, या सत्यत्वासाठी आम्ही प्रत्येक महाराष्ट्रीयन माणसांनी मैदानावर येऊन आता रणशिंग फुंकलं पाहिजे. म्हणजे युद्धाला आम्ही तयार आहोत, कुठलाही प्रसंग आला तरी त्याला आम्ही तयार आहोत. काहीही झालं, आमचा देहप्रसंगी आम्हाला त्यागावा लागला तरी चालेल, पण अखंड महाराष्ट्रासाठी आम्ही सर्व महाराष्ट्रीयन माणसं आता पुढे येणार आहोत, आलो पाहिजे. हे स्वप्न साकार करण्यासाठी प्रत्येक महाराष्ट्रीयन माणसांनी आपला देह काया ओवाळून टाकण्याची तयारी दर्शवली पाहिजे असं अण्णाभाऊ आवाहन करतात. शेवटी अण्णाभाऊ म्हणतात की धरध्वजा करी ऐक्याची, मनीषाजी महाराष्ट्राची, पाऊले टाक हिमतीची, कणखर जणू पोलादाची. की धर म्हणजे आता हातामध्ये ऐक्याचा ध्वज धरायचा आहे आम्हाला आणि जी मराठी माणसाची मनीषा आहे, जी मनातली इच्छा आहे, ती इच्छा पूर्ण करण्यासाठी, महाराष्ट्र अखंडत्व ठेवण्यासाठी आता हिमतीची पावले पुढे, कणखर पोलादी पावले आम्हाला आता टाकायची आहेत. आम्हाला आता मागं सरायचं नाही. की जे महाराष्ट्राला वेगळं करू पाहत आहेत, महाराष्ट्रापासून मुंबई हिरावून घेण्याचा जो प्रयत्न चाललेला आहे तो कधीही शक्य होणार नाही. आता प्रत्येक मराठी माणसाने ऐक्याचा ध्वज हातात घ्यायचा आहे. आम्ही जरी वेगळ्या जाती धर्म पंथाचे असलो तरी आम्ही महाराष्ट्रीयन आहोत आणि आमच्या अखंड महाराष्ट्रासाठी आम्ही सगळे प्राणपणानं तयार आहोत लढण्यासाठी आणि म्हणून आम्ही हिमतीनं आता पुढे पाऊल टाकणार आहोत, पोलादी कणखर पाऊल टाकणार आहोत. घे आन स्वातंत्र्याची, महाराष्ट्रास्तव लढण्याची. आणि प्रत्येकाने आता आन घ्यायची आहे, शपथ घ्यायची आहे की मी माझ्या महाराष्ट्रासाठी लढणार आहे.
कारण माझा महाराष्ट्र एवढा वैभवशाली महाराष्ट्र आहे. माझा महाराष्ट्र संतांचा आहे, शूरवीरांचा आहे, शौर्याचा आहे, पराक्रमाचा आहे. जिथले गड किल्ले इथल्या शूरवीरांच्या पराक्रमाचे पोवाडे गातात, जिथली भूमी एवढी संपन्न आहे, ज्याला अनेक परंपरांचा इतिहास आहे, अशा या महाराष्ट्राला अखंड ठेवण्यासाठी आम्ही प्रत्येक महाराष्ट्रीयन माणसाने आता आण घेतली पाहिजे, शपथ घेतली पाहिजे की महाराष्ट्रासाठी आम्ही आता लढणार आहोत. उपकार फेडून जन्मभूमीचे जाया, महाराष्ट्रावरून टाको वाळून काया. की या महाराष्ट्राच्या जन्मभूमीमध्ये मी जन्माला आलो, तिचे माझ्यावर खूप उपकार आहेत आणि आता तिचे उपकार फेडण्याची वेळ आलेली आहे आणि त्या उपकाराची परतफेड म्हणून प्रसंगी मी माझा देह देखील त्याग करू शकतो. अशा प्रकारची तयारी प्रत्येक मराठी माणसाने दाखवावी आणि अखंड महाराष्ट्र हा अखंड राहील, महाराष्ट्रापासून मुंबई वेगळी होणार नाही, यासाठी प्रत्येक मराठी माणसाने पुढे यावं, अशा प्रकारचं आव्हान या कवितेच्या माध्यमातून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी केलेलं आहे. धन्यवाद.